हा. आणि आला आणि ह्या तसा तोंड फाडून बसला. आणि याला जागरणाची सवय नव्हती, त्याच्यामुळे याचा डोळा गेला तेवढ्यात दिकून. दिकून गेल्यानंतर भारुडही संपलं, लोकही उठून गेले, तर याले काही माहीत. तेवढ्यात तिथं आलं एक कुत्र. ह्या मस्त तोंड फाडूनच बसून होता. ते कुत्र आलं आणि याच्या तोंडात मस्त अभिषेक केला. अभिषेक केला आणि मस्त यानं चाफळलं. चाफळल्यावर कसं लागलं असं? चाफळल्यावर कसं लागलं असं? हे पोरग म्हणते खारट लागलं असं. घेतला का अनुभव? अनुभव घेतल्याशिवाय कोणी सांगू शकते का हो? अनुभव घेतल्याशिवाय कोणी सांगू शकते का? त्यानं अनुभव घेतला असेल तेवढ्या तवाच एवढ्या लोकांमध्ये म्हणताय ते खारट लागलं असेल म्हणते. कारण की ते टीव्ही मध्ये ऍडव्हर्टाईज येते ना हो, आधी वापरून पहा मग विश्वास. मग ह्या पोरांना वापरलं असेल ना, तेव्हाच ते एवढ्या लोकांमध्ये म्हणून राहिलं का खारट लागलं. मग यानं चाफळलं. चाफळल्यानंतर याने जागला, जागल्यानंतर घरी जाऊन झोपला. घरी जाऊन झोपल्यानंतर असे दोन चार लोक चौकामध्ये जमा होते. असे दोन चार लोक जमा होते. म्हणे घरी जाऊन झोपला. झोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी चौकात दोन चार लोक जमा होते. म्हणे कालचं भारूड किती गोड गोड होतो म्हणे, कालचं भारूड किती गोड गोड होतो म्हणे. ह्या गेला तेवढ्या तिथं कायचं गोड गोड हो म्हणे, सारं खारडी खारड होतं. याले काही माहित नव्हतं का कुत्र्यानं आपल्या तोंडात अभिषेक केला होता म्हणून. म्हणून भागवतात कीर्तनात भारुडात झोपलं नाही पाहिजे, कारण की हे देवाचं नाम आहे नाही बा, हे खारट असते का हो? हे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा, का बनागे का बनागे अमृताहुनी गोड. अमृतापेक्षाही जर गोड असेल तर देवाचं नाम आहे बाप. म्हणून भागवतात कीर्तनात भारुडात झोपू नका आणि देवाच्या नामाला खारट म्हणून घेऊ नका. म्हणून माझे नाथराय मग झोपले नाही ना कोणी, जागेच आहे ना. म्हणून माझे नाथराय शेवटच्या चरणात सांगतात, एका जनार्दनी बुरगुंडा झाला साधू संताला, आणि तसाच बुरगुंडा होईल माय तुला आणि मला. तुम्ही म्हणा ना बाई आली सांगून राहिली बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा. आमचं काही वय आहे का? आमचं लग्नच नाही झालं तर. काही काही लोक म्हणत असतात देव कोण पाहिला, देव कोण पाहिला. अरे देव बघण्यासाठी तिसरा डोळा असावा लागतो. मग आजकालचे पट्टे म्हणते मोबाईल आमचा तिसरा डोळा, मोबाईल आमचा तिसरा डोळा. मोबाईलनं ते एवढं वाटोळं करून टाकलं, मोबाईलनं ते एवढं वाटोळं करून टाकलं. मी असं म्हणणार नाही मोबाईल हा वाईट आहे, पण आपण त्याचा दुरुपयोग करून घेताय. मी बाप 7वी 8वीच्या मुली पळून जायला लागल्या त्या मोबाईलमुळे. म्हणून इथं बसलेल्या माझ्या ताईंना बहिणींना या भारुडातून एवढंच सांगून जाईल, मी तुमच्या लहान भावासारखा आहे. नाही तुम्हाला कोणतं वाद्य वाजवता आलं तरी चालते, नाही तुम्हाला कोणतं वाद्य वाजवता आलं तरी चालते, पण वेळ पडली ना एखाद्याच्या कानपडात वाजवता आली पाहिजे. एवढं मुलीचं सामर्थ्य असलं पाहिजे, एवढं मुलीचं सामर्थ्य असलं पाहिजे.
पण काय कर म्हणता हो, पण काय कर म्हणता, सगळी परिस्थिती बदलून गेली. आताच्या फरवरी महिन्यात ह्या पोरायचा आणि पोरीचा 7 फरवरी ते 14 फरवरी भव्य सप्ताह होऊन गेला. आणि 14 फरवरीचा यायचा भव्य महाप्रसाद होता. कुठं केला तर त्याचा त्याईलेच माहित. आणि पहिल्या दिवशी तो कोणता का डे होता हो, असं गुलाबाचा फुल देते नाही का? कोणता डे म्हणते त्याले? तो असा फुल देते घेऊन हा तुम्ही केला का? आणि पहिल्या दिवशी ते पोरग गेलो असं पोरी समोर गुलाबाचं फुल घेऊन, पोरगी कडक होती, पोरीनं बाईस मारली आणि अशी कानपडात मारली का त्याच्या. जशी कानपडात मारली तसंच पोरग धाडनिशाने खाली पडलं. मग याचं गुलाबाचं फुल द्यायचं की लगच राहिलं. डायरेक्ट म्हणे, ताई मी तुला काय केलं होतं का म्हणे? अगं म्हणे मी तुला भाजपचं कमळाचं फुल देत होतो म्हणे. पण ताई हुशार होती, अरे माकड तोंड्या म्हणे, तू मला भाजपच्या कमळाचं फुल देत होता ना, मग मी सुद्धा तुला काय केलं म्हणे, तू मला भाजपच्या कमळाचं फुल देत होता ना, मग मी तुझ्या गळ्यावर काँग्रेसचा पंजा दिला. एवढं मुलीचं सामर्थ्य असलं पाहिजे, कारण की जिकडं तिकडं महिला समोर आहे, या ठिकाणी मागं राहायचं. मग मोबाईल आपला तिसरा डोळा आहे का? नाही, ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे मायबाप, आणि ज्ञानानं त्या देवाला पाहिल्या जातं मायबाप. म्हणून तुमच्या गावामध्ये 7 दिवस आमचे हरिभक्त परायण सातंगी महाराजांच्या मुखातून ज्ञानाची गंगा वाहते मायबाप. या ज्ञानाच्या गंगेमध्ये आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. नसेल आंघोळ करता येत ना, हे पाय तरी धुण्याचा प्रयत्न करा, कारण की बाकीच्या जन्मात हे ज्ञान भेटत. तुम्ही आतापर्यंत ऐकलं का बंद्या गावातले डुकर आले त्यानं भागवत गीता श्रवण केली, बंद्या गावातल्या मांजरी आल्या त्यानं हरिपाठात नाचले, ऐकलं का? हे ज्ञान घ्यायचं संत फक्त मनुष्य जन्मात घेऊ शकतात नाही बाप. मग जेवढं काही इथं नाचलं पाहिजे, नाचायचं असेल तर इथं नाचलं पाहिजे. आपण जर धर्मकार्यात नाचलं, आपल्याला संसारात नाचण्याची गरज पडत. जन्माशी येऊन पहावा पंढरी, नाचू महाद्वारी देवा पुढे. म्हणून जाता जाता पुन्हा एकदा हात वरत करा, मी लगेच तिसरं पात्र घेऊन येते, कोणी उठून जाऊ नका. हात वरत करा सगळे. डडंग डंग. तुम्ही म्हणून महाराज आम्हाला टाळी वाजवायला होता, टाळी वाजवल्यापासून माझा फायदा काहीच नाही, फायदा तुमचाच आहे. तुम्ही म्हणाल मग आमचा फायदा कोणता? जेव्हा तुम्ही हाताने टाळी वाजवता तेव्हा तुमच्या हाताचा काय होतं? आणि दुसरा फायदा म्हणजे तुमचं आतापर्यंत जेवढं झालेलं पाप आहे तेवढंही निघून जाते. मग तुम्ही म्हणाल एवढं पाप जाते कुठे निघून? थांबा, वाजू नका, वाजवायला लावले नाही. मग तुम्ही म्हणाल एवढं जाते पाप कुठं? ह्या पडद्यावर जाऊन बसते आणि पडद्यावर निरीक्षण करते कोण टाळी वाजवत आणि कोण टाळी वाजवत. जे टाळी वाजवत आहे त्याचं निघून जाते आणि जे टाळी वाजवत नाही त्याच्या डोक्यावर येऊन तेवढे बसते.
मग आता तुम्ही ठरवा, टाळी वाजवायची का नाही वाजवायची? पण टाळी कुठं वाजवायची? अशा धर्मकार्यात टाळी वाजवायची, कीर्तनात, भारुडात, भजनात टाळी वाजवायची. आपण जर अशा कार्यात टाळी वाजवली नाही तर पुढच्या जन्मात कुठं टाळी वाजवा लागेल तर सांगता येणार. मग तुम्हाला माहिती आहे ना कुठं टाळी वाजवा लागते? कुठं वाजवा लागते? रेल्वेत जाऊन टाळी वाजवा. मग तिथं टाळी वाजवणं चांगली का इथं वाजवणं चांगली? मग सगळेजण हात वरत करा. विठ्ठल माझा.